2024च्या लोकसभा निवडणुका पार पडल्यानंतर राज्यामध्ये आता विधानसभा निवडणुका आहेत आणि सर्वच राजकीय पक्षांनी जोरदार तयारी या 2024च्या विधानसभा निवडणुकीची केली आहे. राज्यातल्या विविध मतदारसंघामध्ये नेमकं काय होणार आहे, कोणता उमेदवार त्या ठिकाणी उभा राहणार आहे आणि कोणता उमेदवार कोणत्या ठिकाणी प्रभावी आहे हे राज्यातल्या प्रत्येक तालुक्यामधल्या प्रत्येक मतदारसंघातलं गणित आपण समजून घेणार आहोत. पण मात्र आज आपण सुरुवात करणार आहोत ती म्हणजे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापूर खुलताबाद विधानसभा मतदारसंघामधील, कारण की हा मतदारसंघ 2009 पासून भाजपच्या ताब्यात आहे. म्हणजे 2009ला या ठिकाणी प्रशांत बंब हे अपक्ष म्हणून निवडून आले होते आणि अपक्ष म्हणून निवडून आल्यानंतर 2014मध्ये त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर ते पुन्हा एकदा गंगापूर खुलताबाद विधानसभा मतदारसंघामधून निवडून आले. त्यानंतर 2019च्या निवडणुका झाल्या. 2019च्या निवडणुकामध्ये सुद्धा भाजपच्या चिन्हावर प्रशांत बंब हे तिसऱ्यांदा निवडून आले आणि त्यांची सरळ सरळ लढत राष्ट्रवादीसोबत झाली. म्हणजे 2009ला सुद्धा राष्ट्रवादीसोबत लढत झाली होती, कारण की 2014ला राज्यामध्ये चित्र वेगळं होतं, युती तुटली होती आणि आघाडीसुद्धा तुटली होती, म्हणून सगळेच पक्ष स्वतंत्र राज्यामध्ये निवडणूक लढले होते. मग स्वतंत्र लढत असताना सरळ सरळ भाजप आणि शिवसेनेमध्ये गंगापूर खुलताबाद मतदारसंघामध्ये टक्कर झाली आणि या ठिकाणी अवघ्या थोड्याफार मताधिक्यानं प्रशांत बंब हे निवडून आले 2014ला. आणि 2019ला सुद्धा त्याच पद्धतीनं झालं, पण मात्र यावेळी अंबादास दानवे हे विरोधात नसून राष्ट्रवादीचे उमेदवार होते आणि राष्ट्रवादीच्या उमेदवाराचा पराभव करून प्रशांत बंब या मतदारसंघामधून निवडून आले. आता 2024च्या विधानसभा निवडणुका जवळ आलेल्या आहेत. मग या मतदारसंघामध्ये प्रशांत बंब यांना टक्कर देण्यासाठी कोणता उमेदवार असणार आहे? तर या मतदारसंघामध्ये आता चर्चा आहे ती म्हणजे सतीश चव्हाण यांच्या नावाची, कारण की सतीश चव्हाण हे मागच्या 15 वर्षापासून 3 टर्मपासून पदवीधर मतदारसंघाचे आमदार आहेत आणि त्यांचं कार्य या क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात असल्याचं देखील सांगितलं जातं. पदवीधर मतदारसंघामधून निवडून येत असल्यामुळं जे पदवीधर मतदार आहेत ते सतीश चव्हाण यांच्या पाठीमागं ठामपणे खंबीरपणे उभे असल्याचं चित्र दिसतं. अनेक कार्यकर्ते त्यांच्यासोबत असल्यामुळं त्यांचा जनसंपर्क देखील दांडगा आहे आणि सतीश चव्हाण यांचं नाव घराघरामध्ये सुद्धा पोहोचलेलं आहे. मग सरळ सरळ लढत जर सतीश चव्हाण आणि प्रशांत बंब यांच्यामध्ये झाली तर नक्कीच सतीश चव्हाण हे प्रशांत बंब यांना एक तगडं आव्हान देऊ शकतात किंवा मोठी टक्कर सुद्धा देऊ शकतात, कारण की राज्यामध्ये आता मराठा आरक्षणाचा लढा सुद्धा सुरू आहे आणि या मराठा आरक्षणाच्या लढ्यामुळं, मराठा आरक्षणाच्या मुद्द्यामुळं सत्ताधारी पक्षाला जोरदार फटका देखील लोकसभा निवडणुकीमध्ये पाहायला मिळालेला आहे. मग जर त्याच पद्धतीनं या विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा झालं तर मग या मतदारसंघामध्ये प्रशांत बंब यांना फटका बसू शकतो आणि सतीश चव्हाण जर या मतदारसंघातून उभे राहिले तर मग ते या मतदारसंघामधून निवडून देखील येऊ शकतात, अशी सुद्धा शक्यता अनेकांनी वर्तवलेली आहे. खरंच जर अशा पद्धतीनं झालं तर गंगापूर खुलताबाद मतदारसंघामध्ये नेमकं काय होईल, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.